कोण आहे ही मुलगी जी रातोरात सोशल मीडियावर तहलका माजवत आहे?
गई थी.
क्यों डर गई थी?
इतने सारे लोग मैंने पहली बार देखे.
काजळ लावलेल्या डोळ्यांची ही मुलगी कोण आहे? हा व्हायरल कुंभ काय आहे? ही कोणी परी तर नाही ना? डोळ्यात साधेपणा घेऊन फिरवणारी, काजळ लावलेल्या डोळ्यांनी कुंभाची देवी.
द्राक्ष लेने नहीं आते, आंखों को देखने के लिए आते.
तिला कोणी परी म्हटले, कोणी देवी, तर कोणी विश्वसुंदरी. शेवटी इंदोरहून आलेली ही मुलगी नक्की कोण आहे? कदाचित ही इंदोरची हिरोईन तर नाही ना, जी महाकुंभामध्ये सर्वांचे लक्ष वेधून घेण्यासाठी आलेली आहे? लोक भगवान शिवाची आराधना कमी आणि या मुलीबद्दल अधिक जाणून घेण्यास उत्सुक आहे. सांगितले जाते की हिने ईशान कपूरच्या चित्रपटामध्ये काम केले आहे. तर तयार रहा, आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की ही व्हायरल मुलगी नक्की कोण आहे, ती कुठली आहे आणि किती शिकलेली आहे. एवढी सुंदर असून तरी ही मुलगी महाकुंभ मेळ्यात रुद्राक्षाच्या माळा का विकत आहे, याची सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा आणि या सुंदर हसीनेसाठी कमेंटमध्ये काहीतरी नक्की लिहा. आजकालच्या मुली ज्या लाखोंच्या फॉलोअर्स असतात त्या फिल्टर लावून व्हायरल होतात, पण ही बिना फिल्टरची व्हायरल झाली आहे. म्हणजे हिचा हा नैसर्गिक रंग लोकांना खूप आवडतो. ती कोणतीही क्रीम लावत नाहीत ना लिपस्टिक, अगदी सगळं साधं ठेवतेस. तिला देवाने जे दिलंय त्याच्या जोरावर आज ती इतकी मोठी स्टार झाली आहे. तिला कदाचित माहीत नसेल, पण ती किती व्हायरल झाली आहे हे लोकांनाच माहीत आहे. लोक म्हणत आहेत की महाकुंभात आलेली ही विश्वसुंदरी, काजळ लावलेल्या डोळ्यांची मल्लिका आणि जिच्या बोलण्याने प्रत्येकाचे मन मंत्रमुग्ध होते, तिला पाहण्यासाठी लोक वेडे झाले आहेत. ही कुंभाची देवी आहे. डोळ्यात काजळ, साधेपणाने भरलेली नजर आणि हातात रुद्राक्षाच्या माळा घेऊन ती महाकुंभात आपल्या उदरनिर्वाहासाठी आली आहे. पण ती साध्वी नाही, तिच्या काजळ लावलेल्या डोळ्यांना चमक आहे. ती सौंदर्याची जिवंत मिसाळ आहे आणि तिच्या बोलण्यात गोडवा आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे mahakumbh 2025 मधील एका सुंदर मुलीचा व्हायरल व्हिडिओ, ज्यामध्ये ती रुद्राक्षाच्या माळा विकताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये तिचे काजळ लावलेले डोळे आणि निरागस चेहरा लोकांचं लक्ष वेधून घेत आहेत. याआधी महाकुंभामध्ये व्हायरल झालेली साध्वी हर्षा रिछारिया चर्चेत होती, पण आता ही नवीनच मुलगी सोशल मीडियावर झपाट्याने लोकप्रिय होत आहे. हा व्हिडिओ अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर केला गेला आहे, जिथे लोक तिच्या सौंदर्याचे कौतुक करत आहे. या घटनेने महाकुंभामध्ये सहभागी होणाऱ्या लोकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे आणि ते या मुलीबद्दल अधिक जाणून घेण्यास उत्सुक आहे. Mahakumbh 2025 मध्ये व्हायरल होत असलेल्या या मुलीची कहाणी सोशल मीडियावर खूप तहलका माजवत आहे. ही मुलगी प्रयागराजमध्ये आयोजित महाकुंभ मेळ्यात रुद्राक्षाच्या माळा विकताना दिसत आहे. तिच्या साधेपणाने आणि काजळ लावलेल्या डोळ्यांनी आणि निरागस चेहऱ्याने लोकांचे लक्ष वेधून घेतले आहे. अनेक लोक या मुलीची ओळख जाणून घेण्यासाठी उत्सुक आहे. युजर्सनी तिच्या व्हिडिओवर कमेंट करून तिच्या सौंदर्याचे कौतुक केले आहे. काही लोक तिची तुलना बॉलिवूड अभिनेत्रीसोबत करत आहेत, तर काहींनी तिला कुंभाची सुंदरता असा किताब दिला आहे. हा व्हिडिओ अनेक प्लॅटफॉर्मवर व्हायरल झाला आहे. महाकुंभासारख्या धार्मिक आणि सांस्कृतिक मेळाव्यात ही घटना दाखवते की साध्या लोकांनीही सोशल मीडियाच्या माध्यमातून रातोरात प्रसिद्धी मिळवणे कसं शक्य आहे. Mahakumbh 2025मध्ये व्हायरल झालेल्या या मुलीबद्दल अनेक कथा आणि अफवा पसरल्या आहे. मात्र अद्याप तिची नेमकी ओळख किंवा पार्श्वभूमीबद्दल कोणतीही अधिकृत माहिती मिळालेली नाही. ही मुलगी महाकुंभ मेळ्यात माळा विकताना दिसत होती. तिच्या साधेपणाने, नैसर्गिक सौंदर्याने लाखो लोकांचे मन जिंकले आहेत. व्हिडिओमध्ये तिचे काजळ लावलेले डोळे आणि तिचं गोड स्मित हे मुख्य आकर्षण ठरलं आहे. अनेक लोक तिला कुंभाची परी आणि देवीचे अवतार मानत आहे. काही युजर्सने तिला चित्रपट आणि मॉडेलिंगसाठी योग्य असल्याचं म्हटलं आहे. अनेक मीम्स आणि पोस्टमध्ये तिला भारताच्या पारंपरिक सौंदर्याचं प्रतीक मानलं जात आहे. असं मानलं जात आहे की ही मुलगी एखाद्या ग्रामीण भागातून आलेली असावी आणि ती महाकुंभ मेळ्यात माळा विकण्याच्या उद्देशाने आलेली आहे. तिचा साधेपणा आणि धार्मिकता तिला अधिक खास बनवते. महाकुंभातील अनेक श्रद्धाळू आणि पत्रकार या मुलीला सतत शोधण्याचा प्रयत्न करत आहे. धार्मिक मेळ्यात एका मुलीचं अशा प्रकारे व्हायरल होणं हे दाखवते की सोशल मीडिया किती शक्तिशाली आहे. जर या मुलीबद्दल आणखी माहिती समोर आली तर ही कहाणी अधिक रोचक होऊ शकते. तुम्ही या व्हायरल घटनेशी संबंधित व्हिडिओ आणि पोस्ट सोशल मीडियावर पाहू शकता. महाकुंभासारख्या धार्मिक कार्यक्रमात जिथे लाखो लोक सहभागी होतात, तिथे या मुलीच्या साधेपणाने आणि निरागसतेने लोकांची मने जिंकली आहे. ही घटना दाखवते की खरी सुंदरता कशात असते. सौंदर्य महागड्या गाड्या, कपड्यात किंवा मेकअपमध्ये नसून नैसर्गिक साधेपणात आहे. या मुलीची साधी राहणीमान, रुद्राक्षाच्या माळा विकण्याचं काम आणि तिचं पारंपरिक वेशभूषेतून भारतीय संस्कृतीची खोली दिसून येते. महाकुंभासारख्या धार्मिक मेळ्यात तिची उपस्थिती भारतीय परंपरेच्या पवित्रतेत आणखीन भर घालते. ही मुलगी दाखवते की तुमच्याकडे सत्यता आणि साधेपणा असेल तर तुम्ही कुठेही खास ठरू शकता. ही घटना नकारात्मक ट्रेंड्स आणि वादापासून दूर एका सकारात्मक आणि सुंदर चर्चेचा भाग बनली आहे. कदाचित ही मुलगी आपल्या कुटुंबाला मदत करण्यासाठी माळा विकत असेल. हे दर्शवते की भारतीय कुटुंबामध्ये मुलांचे आपल्या पालकाप्रती आणि कुटुंबाविषयी खोल श्रद्धा आणि नाते असते. ही गोष्ट सांगते की छोटे आणि साधे क्षणही जगाला प्रेरणा देऊ शकतात. या मुलीने हे सिद्ध केले की पवित्रता आणि साधेपणा नेहमी कौतुकास्पद ठरते. प्रयागराजच्या या महाकुंभ मेळ्यात आध्यात्मिक आणि भक्तीच्या वातावरणात एक साधी माळा विकणारी मुलगी आपल्या अनपेक्षित आकर्षणाने लोकांची मने जिंकत आहे. इंदोरची ही युवती, तिचं नाव लोकप्रेमाने मोनालिसा ठेवत आहे. तिचे सौंदर्य आणि खास व्यक्तिमत्वामुळे महाकुंभात चर्चेचा विषय बनली आहे. 2025च्या या महाकुंभात मोनालिसाने इंटरनेटवर खूप तहलका माजवला आहे. मात्र तिच्या सौंदर्यामुळे तिला महाकुंभ सोडून घरी परत जावं लागलं. ती आपल्या कुटुंबासोबत इंदूरहून माळा विकण्यासाठी आली होती, पण लोक तिच्या सौंदर्यावर मोहित झाले आणि तिच्या कामाकडे दुर्लक्ष केले. मोनालिसाच्या अचानक वाढलेल्या लोकप्रियतेमुळे तिचे अनेक व्हिडिओ बनवले गेले आणि तिचं सौंदर्य चर्चेचा विषय बनलं. त्यामुळे तिच्या येण्याचा मुख्य उद्देश संपला. सततचं लक्ष आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग हे तिच्यासाठी त्रासदायक ठरलं, ज्यामुळे तिने महाकुंभ मेळा अर्धवट सोडून जाण्याचा निर्णय घेतला. ही मुलगी फारशी बोलत नसे, पण माळा विकायला गेली तरी तिच्या भोवती लोकांची गर्दी जमायची. तिच्या बहिणीने सांगितले की मोनालिसाला तिचं काम करणं अशक्य झालं, कारण लोक तिच्या रूपावर आकर्षित झाले होते. मोनालिसाच्या बहिणीने सांगितले की लोक तिला सतत पाठलाग करत होते, ज्यामुळे तिच्यासाठी माळा विकणं अशक्य बनलं. महाकुंभामध्ये माळा विकणारी ही मुलगी इतकी व्हायरल झाली की तिचं इंटरनेटवर इंटरव्ह्यू घेण्यासाठी पत्रकार आणि यूट्यूबरच्या रांगा लागल्या. त्यामुळे ही मुलगी खूपच त्रस्त झाली. तिला पाहण्यासाठी लाखोंची गर्दी जमू लागली होती.